छत्रपती संभाजीनगर शहरात आज सकाळी आमदार संजय केणेकर यांच्या कार्यालयात एअरगन आढळून आल्यानं खळबळ उडाली होती. या प्रकरणी पोलिसांनी तत्काळ कारवाई करत काही तासातच संशयित आरोपीला ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार आमदार संजय केणेकर यांच्या कार्यालयात एक संशयास्पद बॅग आढळून आली होती. तपासादरम्यान या बॅगेमध्ये एअरगन असल्याचं समोर आलं. पोलिसांनी तत्काळ बॅग आणि एअरगन जप्त करत तपासाची चक्रे फिरवली. कार्यालयातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे क्रांतीचौक पोलीस ठाणे आणि पोलिसांनी अवघ्या काही तासात आरोपीचा शोध घेत त्याला बेड्या ठोकल्या. या प्रकरणात रितेश संतोष होळकर या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आतापर्यंत त्याची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी समोर आलेली नाही. मात्र त्याने एअरगन कशासाठी आणली होती याबाबत पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू आहे. या प्रकरणी रितेश संतोष होळकर याच्या विरोधात क्रांतीचौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे.
आज सकाळी भाजपा आमदार संजय केणेकर यांचे क्रांती चौकामध्ये ते कार्यालय आहे. त्या कार्यालयाच्या एकदम बाहेर गेटवरती एक काळी बॅग मिळाली. त्या बॅगमध्ये पिस्टल सदृश्य एक अग्निशस्त्र असल्याचा आम्हाला माहिती मिळाली. आम्ही तत्काळ त्या ठिकाणी गेलो आणि पाहणी केली आणि पाहणी केला असता त्यामध्ये आम्हाला एअर गन मिळाली, जी छर्यावाली असते आणि ते गन ताब्यात घेऊन आम्ही रीतसर पंचनामा करून ती जप्त केलेली आहे. त्यानंतर त्याचा शोध घेतला असता ती गन एअरगन रितेश संतोष होळकर नावाच्या मुलानं, तरुणानं विकत घेतलेली. त्यास आम्ही सातारा परिसरातून ताब्यात घेतलेलं आहे आणि रीतसर गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. तो त्याच्या वैयक्तिक कामासाठी गेलेला होता आणि त्या ठिकाणी त्यानं ती बॅग ठेवली आणि त्यानंतर तो तिथून निघून गेलेला होता. येस, आमदार साहेबांकडे त्याचं काम होतं. तो आता तपास चालू आहे. सध्या तरी प्राथमिक तपासात असं निष्पन्न झालं की तो बॅगमध्ये ती एअरगन घेऊन गेलेला होता आणि त्या ठिकाणी त्यानं ती बॅग ठेवली आणि त्यानंतर तो तिथून निघून गेला. सध्या तरी त्याच्यावर काही तसं गुन्हेगारी पार्श्वभूमी त्याची नाही आहे, गुन्हे दाखल नाही, परंतु हे कृत्य का आणि कशासाठी केलं याची आपण चौकशी करत आहोत. याचा सगळा शोध चालू आहे. सध्या त्याला आम्ही ताब्यात घेतलं आणि त्याचं स्टेटमेंट आणि त्याच्याकडे चौकशी चालू आहे.